रक्षाबंधन. रक्षाबंधन हा भारतातील एक लोकप्रिय सण आहे. हा सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या सणाला राखी पौर्णिमा किंवा नारळी पौर्णिमा असे म्हटले जाते. रक्षाबंधन हा सण बहीण भावाच्या पवित्र बंधनाचा सण आहे. रक्षा म्हणजे रक्षण आणि बंधन म्हणजे धागा, अर्थात रक्षणाचा पवित्र धागा म्हणजे रक्षाबंधन होय. हा सण भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचे सुंदर प्रतीक आहे. रक्षाबंधन या सणाला बहीण भावाच्या मनगटावर राखी बांधते. ती भावाच्या सुख समृद्धी आणि दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. भाऊ बहिणीला रक्षण करण्याचे वचन देतो, शिवाय भेटवस्तूही देतो. या दिवशी घरोघरी गोड पदार्थ बनवले जातात. आजच्या या वाढत्या तंत्रज्ञानाच्या युगात अनेक बहिणी दूर राहणाऱ्या भावाला करिअरने राखी पाठवतात. या दिवशी देशाचे रक्षण करणाऱ्या सैनिकांनाही अनेक बहिणी राखी पाठवतात. असा हा रक्षाबंधन सण भारतीय संस्कृतीचे व सभ्यतेचे प्रतीक आहे. यावर आधारित मी एक गीत केलेलं आहे. हे गीत मी तुमच्या समोर सादर करतो, तुम्ही सर्वांनी ऐका. रक्षाबंधनाला भाऊ आला, रक्षाबंधनाला भाऊ आला, बहीण ओवाळीते भावाला, ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते, दादाला आयुष्य मागते. नको मला तुझी साडी चोळी, नको मला तुझी श्रीखंडपुरी, तुला भेटून तान भागते, दादाला आयुष्य मागते, दादाला आयुष्य मागते. रक्षाबंधनाला भाऊ आला, बहीण ओवाळीते भावाला, ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते, दादाला आयुष्य मागते. बाबांनी मला शिकवले ज्ञान, आईने केले संस्कार छान, त्याचा आदर्श घेऊन वाढते, त्याचा आदर्श घेऊन वाढते, दादाला आयुष्य मागते, दादाला आयुष्य मागते. रक्षाबंधनाला भाऊ आला, बहीण ओवाळीते भावाला, ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते, दादाला आयुष्य मागते. माहेरच्या या नावाखाली, माहेरच्या या नावाखाली, हाल मी टाकते पाठी, हाल माझे मी टाकते पाठी, सासरी सुखाने नांदते, दादाला आयुष्य मागते, दादाला आयुष्य मागते. रक्षाबंधनाला भाऊ आला, बहीण ओवाळते भावाला, ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते, दादाला आयुष्य मागते. वडिलांच्या माघारी आता तूच आहेस आमचा पिता, सांग बहिणीला आठवण काढते, सांग बहिणीला आठवण काढते, दादाला आयुष्य मागते, दादाला आयुष्य मागते. रक्षाबंधनाला भाऊ आला, बहीण ओवाळते भावाला, ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते, दादाला आयुष्य मागते. होळी दिवाळी गणपतीला घेऊन जा तू माहेराला, तुझ्या वाटेला नजर लावते, तुझ्या वाटेला नजर लावते, दादाला आयुष्य मागते, दादाला आयुष्य मागते. रक्षाबंधनाला भाऊ आला, बहीण ओवाळते भावाला, ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते, दादाला आयुष्य मागते. नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, दुबळी बहीण काही मागणार नाही. नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, दुबळी बहीण काही मागणार नाही. जन्म घेतला रे दादा दोघे एका माय पोटी, गेले माझ्या घरी झाली ताट तुटी. बालपणीची आठवण विसरणार नाही, दुबळी बहीणही काही मागणार नाही, दुबळी बहीणही काही मागणार नाही. मला वाटते रे दादा माझ्या घरी यावे, चटणी मीठ भाकर खाऊन जावे, धन दौलत तुझी मला लागणार नाही, ही दुबळी बहीण तुला काही मागणार नाही. तुझी आठवण येते प्रत्येक सणाला, रुसणार नाही.
तुझ्या चोळी खणाला. माये बाप गेले दोन्ही, माझे कोणी नाही. ही दुबळी बहीण काही मागणार नाही. ही दुबळी बहीण काही मागणार नाही. मी रे दादा तुझी बहिणाबाई, भक्तिभावाविना जगी मुक्ती नाही. बहिणाबाईचे ऐकून घ्या काही, दुबळी बहीण काही मागणार नाही. दुबळी बहीण काही मागणार नाही. नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, ही दुबळी बहीण काही मागणार नाही. नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, ही दुबळी बहीण काही मागणार नाही. काही मागणार नाही. धन्यवाद.